हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेले आहे. बटाटा घेतला आहे, फ्लावर घेतला आहे, 2 कांदे कट करून घेतले उभे, गाजर घेतलेले आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी एक डब्बा बासमती तांदूळ घेतलेले आहे. तर हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बघा. आणि हे 15 मिनटं पाण्यात भिजतच ठेवायचे आपल्याला. पाहू शकता तुम्ही, छान आपल्याला एक रेसिपी बनवायची. हे स्वच्छ धुवून घेऊया आपण, चांगले असे चोळून घ्यायचे. तांदळाला पावडर वगैरे असती. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकर आपला छान गरम झालेला आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी साधारण 2 पळ्या मी तेल टाकून घेते. अगदी झटपट होणारी रेसिपी ही, बिलकुल पण टाईम लागणार नाही, पाहू शकता तुम्ही. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे बघा. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घेते आणि जिरं आपलं छान फुललं ना की त्याच्यात मी तेजपत्ता घेतला इथे मी, नाही कढीपत्ता टाकून घेते पहिला. कढीपत्ता पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेलावर. आणि त्यानंतर मी इथे 3 तमालपत्र घेतलेली आहेत, तेजपत्ता तो टाकून दिला आहे. आणि इथे मी 2 कांदे बघा उभे कट करून घेतलेले ते टाकून घेते. आणि हे कांदे आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचे आहेत बघा. कांदा थोडा परतल्याच्या नंतर आपल्याला इथे मी 2 टमाटे घेतले होते बारीक कट करून, ते ह्याच्यात टाकून द्यायचेत आपल्याला. आणि टमाटा पण छान परतून घ्यायचा आहे. टमाटा परतल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये भाज्या टाकायच्यात, पाहू शकता तुम्ही. इथे मी बटाटा घेतला होता मोठा बारीक कट करून असा उभ्या फोडी चौकोनी फोडीचा तो टाकून दिला आहे. त्याच्यानंतर 1 वाटी मी फ्लावर घेतलेला छोटे छोटे तुकडे करून.
एक छोटं गाजर घेतलं होतं ते पण बारीक कट करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी अद्रक आणि लसणाची जरा ठेसून अशी लसूण किसून घेऊन आणि अद्रक पण किसून घेऊनच ह्याच्यामध्ये टाकते. थोडंसं आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्याच्या नंतर आपल्याला सर्व भाज्या छान एकदम मस्त हलवून घ्यायच्यात बघा अशा पद्धतीने. आणि 1 मिनटं आपल्याला ह्या भाज्यांवर झाकण ठेवून घ्यायचे. मैत्रिणींनो, ही रेसिपी जर आवडली तर मला छान छान कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला नक्कीच सांगा. पाहू शकता इथे भाज्या छान अशा परतल्या गेलेल्या आहेत. तर ह्याच्यात आपल्याला आता मसाले टाकून घ्यायचेत बघा. कोथिंबीर टाकून घेते मी पहिली. एक वाटी मी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली ती ह्याच्यामध्ये टाकून घेतली. त्यानंतर मी मसाले तुम्हाला दाखवते. मसाले काही जास्त नाही आहे, लाल तिखट आहे, हळद आहे आणि भाताचा मसाला आहे थोडा, 1 चमचा घेतला आहे मी. बिर्याणी भाताचा मसाला घेतला 1 चमचा. तो टाकल्याच्या नंतर आपल्याला सर्व हे भाज्या आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे बघा. तर हे छान परतून झालेलं आहे आपलं. तर ह्याच्यात आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही जर हे भात बनवला खूप टेस्टी होतो, नक्कीच करून बघा. आणि कसं झालं आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. ते हे तांदूळ आपल्याला एकदा छान हलवून घ्यायचे बघा, सर्व मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, छान मिक्स करून झालेलं आहे आपलं हे तांदूळ. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी 1 डब्बा तांदूळ घेतलेलं बासमती, तर इथे मी 2 डब्बे पाणी टाकून घेते. एक डब्बा तांदूळ असलं की 2 डब्बे तांदूळ पाणी टाकलं ना तर भात आपला एकदम छान होतो, मोकळा फडफडीत. त्यानंतर आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा, हलवून घ्यायचे चांगलं.
पाहू शकता तुम्ही, छान मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे नेम वस्तू टाकायची, ती जर नाही टाकली तर भाताला बिलकुलच चव येणार नाही. ती म्हणजे मीठ टाकून घ्यायचे आपल्याला चवीनुसार. तुम्ही भात कसा पण करा पण मिठाशिवाय चव नाही आहे जरा पण. मीठ टाकलं तरच प्रत्येकाला पदार्थाला चव येते. तर हे एकदा परत आपल्याला छान हलवून घ्यायचे बघा. मैत्रिणींनो, हे छान हलवून झालेलं आहे. तर आपण आता काय करायचे, कुकरचं झाकण आता लावून घ्यायचे. आणि आपल्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्यात बघा. अगदी झटपट होती ही रेसिपी, टाईम बिलकुल लागत नाही, नक्कीच ट्राय करा. बघा कुकर आपला थंड झालेला आहे, तर आपण खोलून बघायचे आपला भात कसा झाला आहे ते. पाहू शकता मैत्रिणींनो, दिसायला किती छान दिसतोय, असा लांबूनच बघितलं तरी तोंडाला पाणी सुटतंय. अगदी मोकळा झाला आहे, फडफडीत चांगला, खायला पण तेवढाच छान होणार आहे बघा, लागणार आहे. तर मैत्रिणींनो, कुणाला कुणाला ही रेसिपी माझी भाताची आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय.